नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. जेफ्री एप्स्टीन फाईलच्या प्रकरणात कल्याणमध्ये युवक काँग्रेसतर्फे नरेंद्र मोदी यांच्या विरोधात उग्र आंदोलन. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जेफ्री एप्स्टीन फाईल वरून नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधत ढोल ताशा आणि बँडच्या गजरात घोषणाबाजी करत भाजपाच्या कार्यालयावर धडक देत जोरदार निदर्शने केली. आंदोलनात तात्या विंचू आणि गोरिला यांचे प्रतिकारात्मक वेशभूषा करून काँग्रेसचे कार्यकर्ते सामील झाले. नरेंद्र मोदी यांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मोदी एप्स्टीन भाई भाई असा फलक दाखवून भाजपाच्या विरोधात निदर्शने केली. पोलिसांनी आंदोलकांवर सौम्य लाठीचार्ज करून आंदोलन रोखले व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगजीत सिंग यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटले की, जेव्हा केरळ फाईल, काश्मीर फाईल, बंगाल फाईल आल्या होत्या तेव्हा अंधभक्त खूप खुश झाले होते. आता त्यांच्या पप्पांचे म्हणजेच नरेंद्र मोदी यांचे नाव एपस्टीन फाईल मध्ये आले तर अंधभक्त गप्प का बसलेत? जेफ्री एप्स्टीन हा एक सेक्स रॅकेट चालवणारा माणूस आहे. तो स्वतः आता जेलची हवा खात आहे. 7 जुलै 2019च्या एपस्टीन फाईल एप्स्टीन मध्ये असा मेल केला होता की नरेंद्र मोदी इस्रायलला येऊन तात्या विंचू आणि गोरिलाप्रमाणे नाचले, कारण त्यांना त्यांचा फायदा अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे झाला होता. नरेंद्र मोदी एक संविधानिक पदावर आहेत. त्यांचा आणि एप्स्टीन फाईलच्या सेक्स रॅकेटचा काय संबंध आहे? जो एप्स्टीन अय्याश नेत्यांना लहान लहान मुली पुरवतो, असा एप्स्टीनचा नरेंद्र मोदीचा काय संबंध आहे? देशाची प्रतिमा आणि गरिमा धोक्यात आहे. नरेंद्र मोदी यांनी दलाली करून पूर्ण देश सडवून टाकला आहे. नरेंद्र मोदी आणि भाजपाने मिळून संपूर्ण देश विकून टाकला. आमची एकच मागणी आहे, नरेंद्र मोदींना त्यांच्या एप्स्टीन फाईल बाबत बाईट देऊन खुलासा करावा, अन्यथा राजीनामा द्यावा. अशा प्रकारे युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी आणि भाजप विरोधात आक्रमक पवित्रा घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, जेव्हा Kerala file, Kashmir file, Bengal file आले होते तेव्हा अनबक लय खुश होते. आता अनबकची गप्प कशाला बसले जेव्हा त्यांच्या पप्पाचं नाव, मोदींचं नाव एप्स्टीन फाईलमध्ये आलंय? एप्स्टीन फाईल म्हणजे काय? जेफ्री एप्स्टीन म्हणजे एक सेक्स रॅकेट चालवणारा माणूस जो स्वतः शिक्षा भोगत आहे. 7 जुलै 2019मध्ये एप्स्टीन फाईलच्या ईमेलमध्ये एप्स्टीननी असा मेल केलेला आहे, एप्स्टीननी असा मेल केला आहे, नरेंद्र मोदी इकडे आले इस्रायलला, नाचले जसं आमचे तात्या विंचू आणि गोरीला दादा नाचले. कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं तात्या विंचू आणि गोरीला? तसंच आले, नाचले, कारण त्याचा फायदा US Donald ट्रम्पला असतो.
ते एक संविधानिक पदवर आहे. त्यांचा एक सेक्स रॅकेट किंवा जो नेत्यांना यौन शोषण, छोटी मुलगी भरवतो असा जेफ्री एप्स्टाईन, त्यांच्याशी काय संबंध आहे? देशाची प्रतिमा आणि गरिमा हे धोक्यात आहे. देशाची प्रतिमा आणि हे सर्व धोक्यात आहे. आम्हाला फक्त पाहिजे नरेंद्र मोदी यांचा राजीनामा. नरेंद्र मोदीने पूर्ण देश विकून टाकलाय दलाली करून. म्हणून आज आम्ही युवकांनी नरेंद्र मोदीला पैसे उडवले, कारण नरेंद्र मोदी आणि अदानींनी मिळून पूर्ण देश विकून टाकलाय. एअरपोर्ट, पोर्ट, सिमेंट सर्व A to Z उडून टाकलंय. आमचं फक्त एवढंच आहे, नरेंद्र मोदीने यावा स्पष्टीकरण, यावर एक बाईट द्यावी, स्पष्टीकरण करावा, नाहीतर राजीनामा द्यावा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.